नमस्कार मंडळी, मी उनाड कोकणी. चला मग आज जात आहे मी रताली काढायला. येताय ना तुम्ही पण? चला मग आपल्या डॅनीला पण सोबत घेऊन जाऊ. चला, आमच्या डॅनीचा जोश बघा किती. वय वय मस्ती वय बाबू. चला वय, कोण येतोय? एक दोन दोन साडे माडे तीन. पहिला कोण जातोय? उई, मी तर निघालोय. आमचा डॅनी बघा कसा समूला बघतोय. अय अय समू, अय समू, गपचू गपचू पलते, कॅमेरा काढला तसा. हा त्याच्या डोक्यावरती दे, दे त्याच्या डोक्यावरती काहीतरी, त्याला पण घेऊ दे काही ना काहीतरी. चला मम्मी आणि मी चाललोय थेट. वय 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 डॅनी, अगो बाई डॅनी बघा आमचा जोश बघा, जोश बघा. हा ह्याच्या डोक्यावरती टप दे, हा दे टप त्याच्या डोक्यावरती. हा घेईल तो. हा दे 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 त्याच्या डोक्यावरती. अरे मम्मीला पाडशी. मम्मीने मी आता चाललोय. बघू आता किती रताली मिळत आहेत आम्हाला. कणकानी रतालीचे आम्ही उकरायला चाललोय आणि सोबत आमच्या डॅनी आहे. रानामध्ये जाण्याची मजाच वेगळी असते मम्मीसोबत. हे बघा, हे आमचं इकडच्या साईडला गाव आहे आणि आम्ही जात आहोत दंडावरती. ही अशी पायवाट असते गावाकडची, तुम्ही ब बघू शकता. बघा कसं आहे, आहे का नाही खतरनाक. याला म्हणतात नाद नाही, पॅटर्न वेगळाच आहे कोकणकरांचा. आमचा डॅनी वाट दाखवणार सगळ्यांना कसं जायचंय. खूप सारा गवत वाढलंय, त्याच्यामुळे आम्ही वाट करत चाललोय. कारण आमची वाट होती ती गवत कापलेलं आधी, ते परत गवत वाढलं, त्याच्यामुळं ती वाट परत इकडची हे करून झाले. पाहू शकता तुम्ही कसं आहे, कोकणाची मजाच वेगळी असते. अरे मोराचे पिसारे पडलेत, हे बघा इथे दोन तीन मोराचे पिसारी आहेत. आणि हे बघा इथनं आता आम्ही चाललोय आतमध्ये. हे आहे बेडा, याला म्हणतात कोकणी भाषेमध्ये. हा बेडा काढायचा असतो आणि मग आतमध्ये एंट्री करायची. नाद नाही, ऑनली कोकणकर. आ डॅनीची उडी बघा, वा जोश.
हा, आता आम्ही आतमध्ये आलोय आणि भरपूर सारा गवत झालेला आहे. या आमच्या आंब्याची झाडं या बाजूला कलम लावलेले आहेत. हे बघा, हे डॅनी घसरलाय बघा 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 बघा. चाय तो चाय चायपत्ती खाते. खूप सारा गवत झाला या बाजूला. आणि हे आमची इथे रताळीची तानं आहेत या बाजूला. इकडे रताळी होती, या बाजूला कणकांची तानं आहेत. खूप सारं गवत झालंय, त्याच्यामुळं खूप दिवसांनी आलोय ना आम्ही इकडे. आमच्या डॅनीला लागलाय बघा उंदराचा वास, आता तो उंदीर पकडणार आहे. वाय हुई वाय, उडी मार डॅनी, कमान वाय वाय हुई वा वा वा. आता रताली एवढी सापडलेत बघा, टब भरलाय आमचा. हसू नका, फक्त बघून घ्या रताली आमची. कसं काय मंडळी, एवढी रताली बाजली आहेत की सांगू शकत नाही, खायला कमी पडतील एवढी रताली बाजली आहेत आमची. आता इथं शेंगदाणं बघूया, भुईशेंगाच्या शेंगा किती भेटतात. शेंगदाण्याच्या ओली उकरत आहोत, बघूया आता किती शेंगदाणे. एक किडा बघा केवढा मोठा आहे. शेंगदाण्याची ओली उकरत आहोत, बघू आता किती शेंगदाणे भेटतात. देव नवसाला पावल काय, बोला पावल म्हणून. एक भेटलेली आहे ही बघा. कारण यंदा पाऊस जास्त लागला त्याच्यामुळं काही कुजूनच अशा एकदम मातीमध्येच ही झालेत. एक भेटली, देव नवसाला पावला र. आमचा डॅनी बघा काय करतोय. ही रताली आमची कणका, एक कणका भेटलेले आहेत, म्हणजे असं म्हणायला गेलो तर एक कणक भेटलेला आहे. पाहू शकता तुम्ही माझ्या हातामध्ये. खूपच दम लागला आणि घाम आलाय, पण शेतकरी कधीच थकत नाही. बोलतात ना, ब्रँड is brand, royal शेतकरी. कणका भेटलेले आहेत ही बघा, बघू ही कणका आता मातीमध्ये त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाहीत. हे बघा अजून भेटलेत, दोन भेटलेत. कणका जास्त वाजलेत पण रताली कमी भेटलेत आम्हाला. मग येणार ना तुम्ही पण खायला, पार्सल पाठवून देतो मुंबईत पुण्यात.
आता मी रत्ताली आणि कणकाचं तांदूळ उकरलेले आहेत. त्याच्यातून आम्हाला जास्त काही नाही, पण पावसामुळे खूप नुकसानी झाली आमची, तरी पण आम्हाला बऱ्यापैकी भेटलेले आहेत. हे बघा, रताली पण आहेत आणि कणकं पण आहेत, तसं बऱ्यापैकी भेटलेले आहेत. आणि आता आम्ही चाललो आहेत घरी. चल डॅने, येतो ना तू? पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. ओनली कोकणकर, उनाड कोकणी. चला मग आता आम्ही घरी चाललो. डॅनी बघा, वाव कसली उडी आहे, आहे का नाही? जा आता घरी चाललो आहे आणि आता खूपच उशीर झाला आहे आम्हाला. चला.